शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी मित्रांनो, मी आता बारामतीमध्ये असलेलं कृषिक दोन हजार पंचवीस प्रात्यक्षिके व कृषी प्रदर्शनामध्ये आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो, आज पाचवा दिवस आहे. गेले पाच दिवस झालं या बारामती प्रदर्शनामध्ये नेमकं काय खास ठरलं, लोकांचं आकर्षक काय ठरलं, हे खरं तर मी बघण्यासाठी या ठिकाणी चार दिवस झालं व्हिडिओ घेतोय, लोकांकडून माहिती घेतोय, ते शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काय बघायला भेटणार आहे, तर या बारामती कृषी प्रदर्शनामध्ये ज्या व्हरायटी आहेत, त्या जे प्लॉट आहेत, जे डेमो प्लॉट आहेत, त्यातलं सगळ्यात आकर्षक काय ठरलं, शेतकऱ्यांना काय आवडलं आणि त्या ठिकाणी असलेल्या फुलाचा नावलौकिक या ठिकाणी झालं, हे खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आपण आज जाऊया, वेगवेगळ्या भागात जाऊया, वेगवेगळ्या सोबत चर्चा करूया. खरं तर या भागामध्ये सर्वात महत्वाचं आहे ते एचा ऊस असेल, अकरा कोटीचा घोडा असेल, तर दीड कोटीचा रेडा असेल किंवा एचा ऊस, त्यासोबत आर्डोशीडच्या वेगवेगळ्या व्हरायटी, त्या त्यासोबत सीझन अशा अशा वेगवेगळ्या कंपनीच्या त्या ठिकाणी आतमध्ये डेमो प्लॉट आहेत. नेमकं आकर्षक काय ठरलं, चला त्यांच्याकडून सुरुवातीला आल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला हे जे दिसतंय ते सूर्यफुलासारखं, पण हे सूर्यफूल नाही. हे जर तुम्ही आपल्या डेकोरेशनसाठी जे वापरले जाणाऱ्या वस्तू आहेत, जे फुलं आहेत त्यामध्ये हे फुल असतं. साहेबांकडून थोडक्यात माहिती घ्या, काय काय वापर होतो याचा.
तर आता या बेनर कंपनीने या बारा व्हरायटी नवीन महाराष्ट्रामध्ये आता लॉन्च केलेल्या आहेत. तर या फक्त डेकोरेशन पर्पजसाठी या व्हरायटी यूज केल्या जातात.
हा
त्यातनं तेलाचं उत्पादन काय नसून ते फक्त डेकोरेशनला ज्या बुकेला वगैरे लग्नाच्या बॅकग्राऊंडला जे फुल यूज होतात त्यासाठी याचा फक्त यूज होतो.
हा मार्केट याचं कुठं राहतं,
त्याचं मार्केट आता ह्या एरियामध्ये गुलटेकडी मार्केटला याचा रेट चांगल्या पद्धतीने चालू आहे.
याला वातावरण कसलं काय, कुठं पण येतंय?
त्याला आता म्हणजे आपल्या ह्या पुणे जिल्ह्यामध्ये आता याला बारा महिने आपण प्लांटिंग करू शकतो.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आलोय भेंडी पशी. तर ही भेंडी कसली आहे? लाल भेंडी आहे. होय, खरंच लाल भेंडी आहे. आणि लाल भेंडी आणली जाते कशी, मार्केटला चालते कशी, साहेबाकडून विचारून घेऊया. तर साहेब, काय नेमकी लाल भेंडी कशी मार्केट चालते?
नमस्कार, माझं नाव निहाल निकम, मी झायडेक्स या खतासाठी काम करतो. या भेंडीमध्ये आपण ह्या खताचं लाईव्ह प्रत्यक्ष दिलंय. प्रथम तुम्हाला भेंडीची मी माहिती सांगतो. ही भेंडी ॲडव्हान्टा ह्या कंपनीची कुमकुम लाल ही व्हरायटी आहे. ह्या क- भेंडीचे जे खासियत सांगायचं झालं, ह्या कंप ह्या भेंडीमध्ये सर्वात जास्त न्यूट्रिएंट बारा प्रकारचे रेग्युलर भेंडीपेक्षा न्यूट्रिएंट असतात. ह्याच्यामध्ये लाल रंग हा का आला, ह्याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण सगळ्यात जास्त असतंय. त्याचबरोबर बी ट्वेल्व हे व्हिटॅमिन पण ह्याच्यामध्ये चांगलं असतंय. आता ह्या भेंडीचं सांगायचं झालं तर ही भेंडी एक्सपोर्ट पर्पजसाठी खूप चांगल्या प्रकारे वापरली जाते. आपल्या इंडियामध्ये ह्याचं मार्केट अजून एवढं एस्टॅब्लिश झालं नाहीये, पण मॉलमध्ये हा सेगमेंट खूप चांगल्या प्रकारे चालतो. तर ही भेंडी तुम्ही बघत असाल, आता हे तुम्ही प्रत्यक्ष प्लॉट असल्यामुळे हे हार्वेस्टिंग केलं नाहीये. ह्या भेंडीचे सर्वसाधारण हे आठ ते सात सेंटीमीटर ह्या साईजची भेंडी ही मार्केटमध्ये दिली जाते.
शेतकरी मित्रांनो, इथं तुम्हाला सगळ्या प्रकारचे झेंडू त्या ठिकाणी बघायला मिळतील. शीतल व्हाईट आहे त्या, शीतल येलो आहे त्या, श्वे श्वेता येलो आहे त्या, ऐश्वर्या येलो आहे त्या, पुष्पा पण त्या ठिकाणी बघायला मिळते. वेगळ्या यश ऑरेंज आहे, ड्रीम येलो आहे, पुष्पा येलो आहे, सगळ्या पद्धतीच्या फुलाची झाडं तुम्हाला त्या ठिकाणी फुलं त्या ठिकाणी बघायला मिळतील. पण नेमकं कोणत्या कंपनीचं आहे, चला त्यांच्यासोबत विचारून घेऊया.
नमस्कार, बोला.
कुठली कंपनी?
ऑर्डर सीट हा
ऑर्डर शीटची. बर, आपण त्याची व्हिडिओ केली भरपूर.
हा,
काय काय येते याच्यामध्ये?
आता तुम्हाला बघायला झालं तर हायब्रिड मध्ये सगळ्या वाण आपण लावलेले आहेत. आपल्याकडे नवीन आलेले एक शुभ ऑरेंज म्हणून आहे, ती पण व्हरायटी या वर्षी लावलेली आहे.
शुभ ऑरेंज काय सांगते ते?
शुभ ऑरेंज म्हणून.
शुभ ऑरेंज कसं काय वैशिष्ट्य?
शुभ ऑरेंज म्हणजे कसं आहे माहितीये काय, ऑल सीझनला चालायला आणि हायब्रिड मध्ये मोठा गोंडा आणि डार्क कलरचा गोंडा मार्केटमध्ये नव्हता, म्हणजे मीडियम साईजचा आणि बॉल सेगमेंटमध्ये तो आता ऑर्डर सीडने ह्या वर्षी मार्केटमध्ये आणलाय आणि जी मार्केटचा गॅप होता तो आता ह्यावेळी फिलअप केलाय आपण चांगला, आणि व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून आणि शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनात चांगली मागणी राहणार त्याला.
हा. अहो पण तुमच्या त्या ड्रीम येलो पुष्पा येलो तर धुरळा धुरळा गेला इकडे तिकडे.
पार पार पार, कारण की व्हरायटी जबरदस्त आहेत त्या, कॉम्पॅक्ट साईज आहे आणि पावसाळ्यात हिवाळ्यात काय नाही, रोगाला कट नाहीत आणि पाणी जरी पावसाचं त्यात राहिलं तरी मार्केटला जायला किपिंग क्वालिटी जबरदस्त आहे आणि व्यापाऱ्यांची त्यामुळे त्यांना जा- जास्त पसंती आहे.
हा.
त्यामुळे शेतकऱ्यांना पण उत्पादन चांगलं मिळते, त्यामुळे ते व्हरायटी चांगलं तुफान चालायला लागल्यात आणि त्यांची मागणी पण भरपूर आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये फुलाची लागवड करायचा विचार करताय आणि चांगलं फुल पाहिजे, पण फुल कसं पाहिजे, त्यासोबत झाड पण दणकट पाहिजे, फुलं जास्त पाहिजे, संख्या जास्त पाहिजे, उंची वाढ फुटवा चांगला पाहिजे, तर आर्डोर सीडला त्या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकताय. दोन फुलं नेऊ आम्हाला.
घ्या की सर.
Okay, thank you. तर शेतकरी मित्रांनो, चला पुढे अजून काय तुम्हाला. शेतकरी मित्रांनो, या कृषी प्रदर्शनामधला आकर्षक ठरलेला हा ए चा ऊस आहे. नेमका हा ए चा ऊस कसा आहे तर आपण त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ देखील बनवलाय. पण हा ए चा ऊस त्या टेक्नॉलॉजी मार्फत वापरला गेलाय. तुमची कोणती व्हरायटी असेल, दोनशे पासष्ट असेल, शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, आठ हजार पाच असेल, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्ही ए चा वापर करू शकताय. खरं तर यांचं एकरी उत्पन्न एकशे वीस ते एकशे तीस टनापर्यंत त्या ठिकाणी सांगितलंय. कांद्याची संख्या सांगितली त्या ठिकाणी पन्नास ते साठ कांड्या ऊस जातोय. उंची त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जाते, साखर चांगल्या पद्धतीने आहे, त्यामुळे हा ऊस शेतकऱ्यांना त्या ठिकाणी परवडतोय. खरं तर यांचा लागवडीमधले अंतर त्यांनी सांगितलंय सात बाय एक पॉईंट पाच फूट त्या ठिकाणी अंतर असते. पानाची जर रुंदी तुम्ही बघितली तर जवळपास पाच सेंटीमीटर पर्यंत पाण्याचं आहे. कांद्याची जाडी बघितली तर एकतीस पॉईंट दहा मिमी पर्यंत त्या ठिकाणी कांद्याची लांबी आहे. साखरेचं प्रमाण यामध्ये नऊ पॉईंट वीस टक्के देखील साखरेचं प्रमाण आहे. अशा वेगवेगळ्या ऊसाच्या त्या ठिकाणी व्हरायटी आहेत त्या. त्यामुळे आपण देखील महाराष्ट्र माझावरती तो तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र माझावरती व्हिडिओ देखील बघायला मिळेल. पण या कृषी प्रदर्शनामधला आकर्षक हा ए ऊस देखील आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कृषी प्रदर्शनामध्ये प्रमुख आकर्षकामध्ये असलेलं हे आर्डोर सीडचा विक्रम सत्याहत्तर पपईची त्या ठिकाणी व्हरायटी आहे. कधी ह्या व्हरायटीचं महत्व काय, व्हरायटी नेमकी कशी मार्केटमध्ये आणली आणि ह्या व्हरायटीमध्ये स्पेशल काय, चला त्यांच्याकडून जाणून घेऊया. कुठली विक्रम सत्याहत्तर काय डंका मारला हे आर्डोर सीडचं? तिकडे तुमचं झेंडू आहे इथं, इकडे हे
तीन ठिकाणी आपलं प्लॉट आहे, व्हेजिटेबलचा प्लॉट खाली आहे.
हा काय विक्रम सत्याहत्तर मध्ये काय आकर्षक काय आणि किंवा काय स्पेशल काय आहे?
त्याच्यामध्ये काय आहे सर, आपण पपईमध्ये आजपर्यंत वेगवेगळे हायब्रिड बघितले असेल तुम्ही, वेगवेगळं देशी वाण पण लावले असतील.
हा
त्याच्यामध्ये नवीन हायब्रिड आहे आर्डोर सीडचं विक्रम सत्याहत्तर.
हा
हे तुम्ही बघू शकताय, सेटिंग बघू शकताय.
हा
याच्यामध्ये विशेष सांगायचं झालं तर याच्यामध्ये तुम्हाला मेल नर हे काही येणार नाही प्लॉटमध्ये, त्याची गॅरंटी कंपनी घेते, एक पण येणार नाही.
बर, एक एक पण येणार नाही. काय कसं काय येणार नाही पण?
हे हायब्रिड आहे, क्रॉसिंग केलेलं आहे, त्यामुळं ह्याच्यामध्ये नर येत नसतो, हे फोनला नर येत नाही.
हा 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 बर, व्हायरससाठी
व्हायरससाठी एकदम दणकट आहे सर.
हा
शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांनी जर व्यवस्थित हे केलं तर व्हायरस अजिबात येत नाही याच्यामध्ये.
हा
आणि याच्यामध्ये किपिंग क्वालिटी तुम्हाला बघायचं, साल जाड आहे सर.
बर
साल जाड असल्यामुळं आमच्या ट्रान्सपोर्टला पाच ते सहा दिवस दिल्लीपर्यंत जाईपर्यंत मालाला काही प्रॉब्लेम येत नाही.
आणि एक झाड किती उतरते?
एक झाड सत्तर ते ऐंशी किलो, नव्वद किलो पर्यंत माल येते.
नव्वद किलो पर्यंत.
नव्वद किलो.
एकरात किती झाड बसते?
एकरात हजार ते अकराशे झाडं बसवतो आपण. आठ बाय सहा स्पेसिफिक अंतर काळ्या जमिनीवर.
हा. हा.
त्याच्यानंतर जर जमीन हलकी असेल तर सात बाय सहा अंतर कमी करू शकतो त्यानुसार आपण.
बर, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कृषी दोन हजार पंचवीस मध्ये फक्त हाच पपईचा त्या ठिकाणी प्लॉट तुम्हाला बघायला भेटेल. ह्या विक्रम सत्याहत्तर बद्दल सांगायचं म्हणलं
मागच्या सर आणि एक सांगायचं झालं तर आजपर्यंत पपईचा वाण अं, कृषी प्रदर्शनमध्ये लावणारी पहिली कंपनी आपलीच आहे, आर्डोरची.
आर्डोरची. तर तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, या पद्धतीने या पपईबद्दल जर व्हरायटी विचारली किंवा ही विक्रम सत्याहत्तर व्हरायटी काय आहे खास, तर या ठिकाणी सांगण्यात येईल की नराची गॅरंटी त्या ठिकाणी एक सुद्धा नर तुमच्या बागेमध्ये त्या ठिकाणी येणार नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी असलेली किपिंग क्वालिटी हे चार ते पाच दिवस लांबच्या मार्केटला जाते, दिल्लीच्या मार्केटला ठिकाणी जाते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे व्हायरससाठी दणकट आहे. अजून माहिती यांच्याकडनं विचारली तर फळ कितीपर्यंत जाते, तर दीड ते दोन किलोपर्यंत यांचं त्या ठिकाणी विक्रम सत्याहत्तरचं फळ होते. आणि आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या झाडाला जसं फळ आहे तसं संपूर्ण तुम्हाला प्लॉटमध्ये त्या ठिकाणी फळ त्या ठिकाणी बघायला मिळेल.
व्हेरिएशन येणार नाही याच्यामध्ये.
सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना जर पपई लावायची असेल तर विक्रम सत्याहत्तरचा नक्की विचार करू शकता. तर चला अजून तुम्हाला समोरच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला भेटेल की या ठिकाणी भरड धान्याचे जे वेगळे जे भरड धान्य येते जे स्टॉल या ठिकाणी वेगळे मांडले, नाश्त्याची जेवणाची सोय या ठिकाणी आहे. बघूया काय काय भेटतंय.
रामदेवाया माझा भाऊ, माझ्या तुझ्या माझ्या नाथाव, जाती माघारी सासरी आता, जाती आता, जाती माघारी सासरी आता.
तर या भागामध्ये तुम्हाला काय बघायला भेटणार आहे, तर या भागामध्ये तुम्हाला भारतातील नामांकित कंपन्या त्याचे डेमो प्लॉट त्या ठिकाणी बघायला भेटतील. त्यामध्ये सीझन आहे, आर्डोर आहे आणि ॲग्रोस्टार आहे. चला कंपनीला भेट देऊया. आर्डोरच्या डेमो प्लॉटला आपण भेट देऊया. आतमध्ये कोणत्या कोणत्या व्हरायटी आणि त्या व्हरायटी काय वैशिष्ट्य आहे जाणून घेऊया. गर्दी तर भरपूर दिसायला आली. या किरण टोमॅटो इथं या ठिकाणी गुरु नावाचं सुद्धा टोमॅटो या ठिकाणी तुम्हाला ब- बघू शकता. छागळे गुरु, बघू त्याचं वैशिष्ट्य काय आहे. यामध्ये खरं तर टोमॅटो झाड बघितलं अतिशय चांगलं दिसते, सेटिंग पण चांगली दिसते. काय अजून काय वैशिष्ट्य आहे ह्याची?
सर, ही ऑर्डर सीड कंपनीची गुरु व्हरायटी आहे.
हा.
अ, ही बारा महिने लागवडीला चालते. हिचं वैशिष्ट्य खास म्हणजे हिला सेटिंग बुडापासून तर शेंड्यापर्यंत सेटिंग एकदम जबरदस्त आहे.
हा.
तुम्ही वरती बघू शकता, कुठल्याही प्रकारचं फुल सेटिंगचं ड्रॉप होत नाहीये आणि याची हाईट वगैरे तीन साडेतीन फुटापर्यंत आहे आणि मार्केटलाही याची व व्यापाऱ्यांची एक नंबर मागणी अ, व्यापाऱ्यांची आहे आणि शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न देणारं हे गुरु व्हरायटीचं वाण आहे.
हम्म. एक झाड कितीपर्यंत उतरतंय?
अ, एक झाड त्याचं नाही काढलं. एकरी ॲव्हरेज आपण अठराशे ते दोन हजार कॅरेट देतोय सर.
हा. दोन हजार कॅरेट.
हो.
बर, काय सांगतील अजून ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं टोमॅटोमध्ये रोग भरपूर असतात लोक सांगतात की, पण काय रोगाला कशी आहे?
याच्यावर अ, एकदम अ, रोगाला एकदम चांगली आहे, अ, कारण याच्यावर भुरी, करपा, त्यानंतर नागाळीचा प्रादुर्भाव हा कमी दिसतोय आपल्याला आणि अ, समोरच्या स- समजा वातावरणाच्या नुसार थोडा इकडं प्लस मायनस होणार आणि ही व्हरायटी मार्केटला टिकायला पण चांगली आहे.
हा.
लांब लॉंगच्या मार्केटला पाठवण्यासाठी ही आठ दहा दिवसापर्यंत ही व्हरायटी टोमॅटो टिकू शकतो. एकदम त्याचा फिटनेस एकदम कडक आहे.
अतिशय मस्त. शेतकरी मित्रांनो, जर टोमॅटो आपल्याला जर लावायचा असेल तर गुरु नावाचा आर्डोरचं गुरु हे टोमॅटो आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती सरांनी सांगितली. लांबच्या मार्केटला चालते, रोगा रोगाला दणकट आहे, त्या ठिकाणी उत्पन्न पण चांगल्या ठिकाणी भेटते. खरं तर अजून यांचे काय प्लॉट आहेत, काय व्हरायटी आहेत, चला त्यांच्याकडून माहिती. गर्दी भरपूर दिसायला आली. नेमकं काय आहे, कोणत्या कंपनीची व्हरायटी आहे, जसं कलिंगड लागले, नेमकं काय त्याचं वैशिष्ट्य, कोणत्या कलिंगड जाणून घेऊया.
काय आलं?
साहेब नमस्ते.
हा, तर ते पुढचं. नमस्कार नमस्कार.
कुठला विराट?
विराट विराट आर्डोर सीडचं विराट.
आर्डोरचे विराट, काय वैशिष्ट्य याचं?
विराट. याचं एक लावणीपासून साठ ते सत्तर दिवसात तोडणीला येतं.
हा.
याचा जो आतला गर आहे तो गर सोडत नाही.
हा.
लांबच्या ट्रान्सपोर्टिंगला चांगलं आहे. कमीत कमी चार ते पाच दिवसाची मंडी आरामाने करू शकतात.
हा.
आणि शेतकरी आणि व्यापाऱ्यांची याला पसंती चांगली आहे. याच्या साल जाड असल्यामुळे तुम्ही कमीत कमी हे टिकवून क्षमता चांगली आहे याची.
वजन?
वजन एक साधारण पाच ते सहा किलो पर्यंत याची ॲव्हरेज साईज जाऊ शकते व रोगाला याला दणकट आहे.
हा. अजून काय टन काय काय जाड आहे काय? कातडी कशी याची?
हो हो टन जाड आहे सर कातडी.
ह्याच्यावर एखादा माणूस मोठा माणूस उभा केला तर?
कुठला पण उभा करा तुम्ही, एवढे माणसं आहेत का दोन दोन मुंडका एक अर्धा उभा करा.
या तुम्ही. हा, उभा करा. डेमो प्लॉट तुम्ही बघू शकता या ठिकाणी. किती किलो वजन आहे?
पंच्याण्णव किलो.
पंच्याण्णव किलोचा माणूस विराटच्या कलिंगडावर उभा राहायला लागलाय. बघूया काय फुटतंय का काय होतंय. वा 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 वा, दणकट आहे. व्हरायटी व्हरायटी दणकट आहे या ठिकाणी.
विराट है तो विराट है.
आता याचा अर्थ ही किपिंग क्वालिटी जास्त जाड असल्यामुळं हे लांबच्या मार्केटला चालतंय. आता सर्वात महत्वाचं म्हणजे हे लाल निघतंय का बघायचं आपल्याला, कापून दाखवा.
हो का सर? उभं राहिलं त्याला काय झालं सर?
हा, लाल निघतंय बघा.
लाले लाले टाळ्या वाजवायच्या, लाल निघले सगळ्यांनी.
जाऊन जा सर.
लाले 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 लाल कसे लाल.
लाल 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 लाल.
तर शेतकरी मित्रांनो, दोन परीक्षा घेतल्या आपण विराटच्या. कारण एक तर बघितलं की माणूस वजन माणसाचं उभा केलं तर काय फुटतंय का, तर फुटत नाही. ह्याचा अर्थ लांबच्या मार्केटला चालतंय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आतनं लाल निघतंय का, तर तुम्ही बघू शकता अतिशय लाल भडक या ठिकाणी निघते. थोडं खाऊन बघतो म्हणजे चवीला कसं आहे सांगतो.
आणि एक.
तर प्रत्यक्ष बघितलं तर काय सांगचाल?
अं, चांगलं आहे ते, कारण तुम्ही ज्यावेळेस ते उभं टाकला होता त्याच्यावर त्या टरबुजावर, तर ते फुटलं नाही.
हा हा
आम्हाला फु- शंका होती की हे फुटल म्हणून, कारण त्याच्यात लिक्विड जास्त आहे असं आम्हाला वाटलं लागलं, पण नाही, ते फुटलं नाही.
हा हा हम्म. हा, आणि पण कापल्यावरती
कापल्यावरती लाल निघाला ते एकदम लाल, आणि चव बी चांगली आहे.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच आपल्याला जर शेतामधून चांगलं उत्पन्न कलिंगड मिळवायचं असेल तर आर्डोचे विराट कलिंगड अतिशय चांगला आहे.
चला.
महेश कारलं छोटी साईज बडा धमाका, काय विषय?
हा सर, हे अ, चुवा सेगमेंटमध्ये येतं, म्हणजे चुवापेक्षा थोडं मोठं, मार्केटमध्ये ज्याची मागणी आहे मेन त्या सेगमेंटमध्ये येतं.
हा
याचं जर वैशिष्ट्य म्हटले तर काटा एकदम कडक.
हा
अ, शेतकऱ्यांची किंवा व्यापाऱ्यांची जी अडचण आहे, काटा मेन कारल्याचा काटा, आपण ते लांबच्या होते एक्सपोर्टमध्ये जाता तर तो काटा मोडून जातो.
हा हा हम्म हा हा
काटा मोडला म्हणजे ते कारलं खराब होऊन जातं. याचे वैशिष्ट्य आहे, काटा एकदम कडक आहे.
हा
कितीही लांबची वाहतूक राहू द्या, काट्याला काही अडचण येत नाही. आणि मेन अडचण म्हणजे व्हायरस.
बर हम्म
व्हायरसला अ, प- प्रत्येक कारल्यावर व्हायरस थोडाफार येतो, पण आपल्या कारल्याची व्हायरस सहनशक्ती आहे बहु अ, खूप कमी प्रमाणात असतो.
हम्म. हा हा हा.
त्यामुळं अ, हे अ, महेश कारलं छोटी साईज बडा धमाका असं नाव दिले.
आल्यानंतर मकीचे दोन प्लॉट त्या ठिकाणी दिसतात आणि ही पद्धत आहे चिनी लागवड पद्धत. तर तुम्ही बघू शकताय या भागामध्ये दोन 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 अशी लावली, अशी ही लाईन बघितली तर एक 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 लावली आहे. इथं एकशे शंभर ग्रॅम सांगता, इथं दीडशे. नेमकं काय आहे हे यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्ते, तर काय सांगता याच्याबद्दल?
नमस्कार. तर ही चिनी पद्धत आपण ह्या पद्धतीने मका पिकवतो. तर याच्यामध्ये असं आहे की एका ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन स्केल म्हणजे दोन सीड्स टाकायचे आहेत.
हा हम्म. हा
तर त्या ह्याच्यामध्ये दोन्ही प्लांट टू प्लांट म्हणजे पूर्ण जे चौकी अवस्था येते बेडवर, बेड तुमचा बेड टू बेड डिस्टन्स अडीच फूट असणार आहे आणि जी चौकी अवस्था येणार आहे तर ह्या ह्याच्यामध्ये सव्वा फुटाचं अंतर असणार आहे.
हा हो हा ओके.
चारी बाजूला तुम्ही दोन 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 सव्वा फुटाने लावायचं.
हा हम्म हम्म हम्म
तर ह्याच्या आणि दोन ह्याच्यामधलं अंतर जसं मी तुम्हाला म्हटलं अडीच फूट आहे.
हम्म हम्म.
तर ह्याचा ह्याच्याने फायदा असा होतो की तुमचं जे प्लांट पॉप्युलेशन बसतं, तर आपण पारंपरिक पद्धतीने गेलो तर हे पंचवीस ते सव्वीस हजार पर्यंत प्लांट पॉप्युलेशन बसतं.
हा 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 हा.
त्या पद्धतीने गेलो तर चौतीस हजार प्लांट पॉप्युलेशन.
पण दाटी होणार नाही काय ना?
हा नाही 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 म्हणून तर आपण स्पेसिंग दिलंय ना.
दाटी होणार नाही काय ना एका जागेला दोन लावल्यावरती? हा
त्याचं स्पेसिंग आणि ह्या स्पेसिंग मध्ये तोच फरक आहे.
हा
पूर्ण प्लांट टू प्लांटचं आपण मेंटेन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता तिथं तीच पद्धत वापरलेली आहे.
हा हा
पण असं नाही की ते गर्दी वाटते किंवा असं असं काही नाही.
ओके. हा
तर त्याचा फायदा फक्त असा की पूर्ण एका ह्याला एक कणीस तरी भरतोच. तर तुम्हाला एका लाईनला इथं दोन इथं दोन असे कन्सेप्ट भेटतील.
बरोबर. हा हा
उत्पन्न सरासरी पन्नास ते एकावन्न क्विंटल उत्पन्न हे हमखास भेटतं. हे केव्हीके द्वारे आपण हे केलेलं आहे आणि इथं साधारणतः आपण तीस क्विंटल पर्यंत जातो.
ओके. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये किंवा खास करून सोलापूर भागामध्ये मक्याचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं, पण या पारंपरिक लागवड पद्धतीने शेतकऱ्यांमध्ये मका केल्यानंतर कुठेही उत्पन्न कमी भेटतं आणि त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतंय. जर या पद्धतीने चिनी पद्धतीने जर तुम्ही लाव मक्याची लागवड केली, एका साईडला जर म्हणजे एका बाजूला दोन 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 त्या ठिकाणी बी तुम्ही लावले तर जवळपास पन्नास ते एकावन्न क्विंटल एकरी या पद्धतीने तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं. अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी यूज करू शकता. आपलं कोणतं प्रोडक्ट आहे सर?
आपलं बाहेरचं डिकाल्प ह्या ब्रँड अंडर हे व्हरायटी येते.
हा
तर ब्याण्णव सत्तेचाळीस हे एक आहे आणि जास्त उत्पन्नासाठी एक्क्याण्णव अठ्ठ्याहत्तर.
हम्म. हम्म. हम्म.
तर ही व्हरायटी तुम्ही उपयोग करू शकता.
भागामध्ये संपूर्ण तुम्हाला ट्रॅक्टर, वेगवेगळ्या मशिनरी, वेगवेगळ्या त्या ठिकाणी बोलर असलेले आणि आधुनिक शेतामध्ये जे तंत्रज्ञान आले ते संपूर्ण त्या ठिकाणी या भागामध्ये बघायला मिळतील. चला, हार्वेस्टिंग मशीन आहे, खरं तर बोलर त्या ठिकाणी ट्रॅक्टर आहे, फवारणी यंत्र आहे, छोट्या छोट्या पिकामध्ये जे फवारणी असेल ते यंत्र आहे. खरं तर मका जे हार्वेस्टिंग आपण करतो किंवा मकाचे जे कुट्टा करतो ते सुद्धा आधुनिक तंत्रज्ञानाने कसं केलं जातं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचा वेळ वाचला पाहिजे, मजुरांचा त्या ठिकाणी वेळ वाचला पाहिजे. अशा पद्धतीनं काय काय तंत्रज्ञान आहे चला तुम्हाला की यंत्र आहे, खरं तर पूर्णपणे एक यंत्र आहे, पाठीमागून यंत्र आहे. नेमकं काय जाणून घेऊया साहेब, नेमकं काय आहे?
एक कुट्टी मशीन आहे. उभ्या पिकाचा अं, किंवा मका असेल तुमचं, ऊस असेल, म- नेपियर घास असेल, कपाशी असेल, तूर असेल, त्याची कुट्टी करते.
हा हा बरं.
ऑटोमॅटिक उभ्या पिकाची कुट्टी करतात.
हा, हे पाठीमागे बसून चालू आहे ना?
रिव्हर्स चालतं, त्यासाठी आपण त्याला रिव्हर्सला गोल फिरणारी जेसीबी सीट देतो, मागच्या साईडला स्टेअरिंग देतो, क्लच ब्रेक मागच्या साईडला सगळं आपण असेंबल करून देतो.
हा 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 बर, साधारणपणे कुठल्या कुठल्या पिकात वापरलं जाते?
ऊस ऊसाची म्हणजे अं, साधारणपणे जे गुरांच्या चाऱ्यासाठी जो ऊस ल- ठेवला जातो, म्हणजे बारीक सरासरी दीड इंची कांड्या होतो ऊसाचं.
हा.
मका सहा एम एम पासून दीड इंचापर्यंतची कुटी होती.
हा.
अं, परत नेपियरची सुद्धा सहा इंचापासून दीड इंचापर्यंतची कुटी होती.
हा.
कपाशी आणि तूर ज्यावेळेस आपण कपाशी अं, त्यातला कापूस वेचल्यानंतर जे अं, शेतामध्ये रॉ मटेरियल राहतं, ते जे शेतकरी काय करतात, कमीत कमी दोन ते अडीच हजार रुपये त्या लेबरला लेबर लावून ते तोडून बाहेर काढायला त्याला खर्च येतो.
हा हा. हम्म. साधारणपणे आमच्या एखाद्या शेतकऱ्यामध्ये जर ट्रॅक्टर असला तर जोडा किती खर्च तुम्ही करू शकता किंवा ह्याचा किती खर्च येतोय?
यात यामध्ये आपल्याला तीन मॉडेल आहेत.
हा.
एक पाच फूट रुंदीचं, जे साधारणपणे बारक पाच फुटी अं, पाच फणी जे यंत्र असतं ते लहान ट्रॅक्टरची सुट्टी ट्रॅक्टरची पेरणी पद्धत, त्यासाठी आपण पाच फुटी मॉडेल तयार केलेलं आहे.
हा. हम्म.
आणि जी मोठ्या ट्रॅक्टरची पेरणी पद्धत असते त्यासाठी हे मॉडेल साडेसहा फूट रुंदीचं आहे.
हा.
आणि याच्यापेक्षा मोठं एक जी प्लेन पद्धतीने किंवा सरी पद्धतीवर मका पेरणी क- होते, त्यासाठी आपण आठ फुटी मॉडेल एक तयार केलं आहे.
किंमत काय आहे कमीत कमी?
याची पाच फुटी मॉडेलची साडेबारा लाख रुपये किंमत आहे.
हा, साडेबारा लाख रुपये.
त्यामध्ये हा, त्यामध्ये आपण हा सगळा सेटअप, याच्या एवढी उंच जाणारी ट्रॉली येते, मशीन येतं, पूर्ण सेटअप येतो ट्रॅक्टर सोडून.
हा. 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 हा हा हा.
आणि सहा महिन्याची वॉरंटी गॅरंटी, सहा महिन्यापर्यंत फ्री सर्व्हिस येते.
हम्म.
म्हणजे त्यामध्ये सहा महिन्याला दर महिन्याला एक व्हिजिट फ्री मध्ये, सहा महिन्यापर्यंत जो पण काय कॉस्ट जाईल मशीनला खर्च, तो सगळा मेंटेनन्स फ्री मध्ये दिला जातो.
आणि ट्रॅक्टर एकदा जोडलं म्हणजे फिटच होतंय का काय ते सोडायला येतंय?
नाही, सोडायला येते की त्या तीन लिंकेज पिन आहे.
हा.
जसं तुम्ही रोटर जोडता, फनपाळी जोडता, तसं तीन पिना काढले, शाफ्ट काढला आणि ह्या हे दोन नट काढले, प्रत्येक पाईप खोलायची गरज नाही.
हा. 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 हा.
नट काढले की पंपच बाजूला होतं, मशीन बाजूला होतं.
ओके.
पुढचं बकेट सुद्धा खोलायला एकदम सोपं आहे.
हा.
या बाजूला सात नट, पलीकडे सात नट आहेत. ते नट काढले तुम्ही जेसीबीच्या साहाय्याने बकेट काढू शकता.
हा. साधारणपणे ट्रॅक्टर किती एच पी चा पाहिजे तुमच्यासाठी?
कमीत कमी पन्नास किंवा पंचावन्न एच पी ट्रॅक्टर लागतो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हिंदुस्थान आणलेला नवीन ट्रॅक्टर आहे. तर आपण हिंदुस्थान ट्रॅक्टर बघत असताना पहिली टायर त्याची अशी बाहेर साईडला असायची, पण व्यवस्थित यांनी मॉडेल बनवलाय. नेमकी ह्या मॉडेलचं वैशिष्ट्य काय जाणून घ्या साहेब. तर काय सांगता येईल वैशिष्ट्य?
ह्या मॉडेल जे आहे ते ज- जसं ब्रँड नेम जुनं होतं त्याच ब्रँड नेमनं ह्या मॉडेलची आपण सुरुवात केली.
हा. हा. हम्म.
जर ऍक्च्युअली बघायला गेलं तर हा ट्रॅक्टर सत्तावन्न एचपीच्या कॅटेगरीमध्ये येतो.
सत्तावन्न एच पी. हा हा.
हा, सत्तावन्न एचपी. पण गव्हर्नमेंटच्या रूलमुळे आरसी ला हा ट्रॅक्टर पन्नास एचपी येतो.
ओके. हा.
जवळपास ह्या ट्रॅक्टरचा सीसी पस्तीस ते बत्तीस म्हणजे जवळपास छत्तीस सीसी येतो.
हा. बर.
त्याचा एक फायदा असा आहे की ज्या जो ट्रॅक्टर तीस तीस टन घेऊन शेतातून काढू शकत नाही, हा सहज खेळत काढतो.
हा. हा. तीस टन.
हा, दिसतो.
हा हा हा.
नांगरटीला हा ट्रॅक्टर जवळपास दहा लिटर मध्ये एकरभर नांगरणी खेळत करतो दहा लिटर मध्ये.
दहा लिटर मध्ये. हा.
तर पहिल्या जुन्या ट्रॅक्टर बद्दल अशी ख्याती होती की बाबा आता ऍव्हरेज देत नाही, हे देत नाही. पण आताचा जो हिंदुस्थान आहे ऍव्हरेज तर देतोच, पण ताकदीला पण कोणत्या बी ट्रॅक्टरला चॅलेंज करत आहे.
हा हा. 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 किंमत काय राहील याची?
आता अं, ख- जर आपण डीलरशिपला गेलात तर याचं जवळपास नऊ लाख तीस हजार कोटेशन राहील, पण आता सध्या एक्झिबिशन साठी आपली ऑफर आहे साडेआठ लाख रुपये.
हा. हा, साडेआठ.
हा, साडेआठ लाख.
हा.
त्यामध्ये आपल्याला सोळाच्या टायर मध्ये, एम आर एफच्या टायरामध्ये हा ट्रॅक्टर तुम्हाला मिळून जातो.
हा. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो तुम्ही पहिला हिंदुस्थान बघत होता, सुरुवातीला एच एम टी मार्केटमध्ये होता, पण एच एम टी त्या ठिकाणी ट्रॅक्टर मार्केटमध्ये गेला आणि ट्रॅक्टरला ट्रॅक्टर लावून ओढायची सवय त्या ठिकाणी लागली, पण आता तो त्या ठिकाणी प्रसंग येणार नाही. हा हिंदुस्थान तुमचा एक ट्रॅक्टर तीस टनापर्यंत तुमची खेप ओढू शकतो. मध्ये आकर्षक सुद्धा ह्या सोन्या आणि हिरा त्या ठिकाणी बैल ठरलाय. बैलाचे मालक आपल्या सोबत आहेत, संवाद साधूया. त्याचं काय बैलाचं वैशिष्ट्य काय सांगतील या?
हे साडेआठ वर्षाची जो जोड आहे.
हा.
अ, काळेवाडी ते आळंदी दोन हजार चोवीस माऊलीच्या रथाचा मान मिळाला होता यांना.
बर बर.
आणि तुकाराम महाराजांना रोटी घाट काढून देणारी ही बैलजोड.
हा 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 हा. त्याला काय सकाळपासून दिनचर्या कशी असते त्यांची?
यांना दिवसातून तीन टाइम खुराक आहे.
हा, काय काय खुराक असतो?
खुराकात हरभरा चुनी, तूर चुनी, मका भरडा, सरकी आणि शेंगदाणा पेंड.
हा, आता याचा वापर कशासाठी करतो मी?
यांचा देवाच्या रथासाठी आणि शेती कामासाठी पण यांचा वापर होतो.
शेती कामासाठी करताय.
शेतीसाठी कामासाठी वापरतो.
हा, साधारणपणे खर तर आपण किंमत विचारली नाही पाहिजे, पण काय काय किंमत होईल याची?
अजून किंमत लावलीच नाही आणि लावायची पण नाही.
लावलीच नाही.
देवाला उडून येतात तेव्हा किंमत लावायची नाही त्यांची.
हा, बर. हे काय तुमच्या घरचेच आहेत का तुम्ही विकत घेतलं?
नाही, आपण खरेदी केलेली चार चार दोन दोन जात असताना खरेदी केलेली आपण.
हा हा, बर. काय म्हणते शेतकरी किंवा आले लोक काय प्रतिसाद सांगतात?
अं, प्रतिसाद म्हणजे मोठं माप खिल्लारमध्ये यांनी काय काय लोकांनी आता पहिल्यांदाच पाहिलेले.
हा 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 हा. तर शेतकरी मित्रांनो, खिल्लार जी जात आपली आहे खरं तर जी महाराष्ट्रामध्ये संपत कमी होत चालली आहे, पण खरं तर काही शेतकरी बांधव खरं ते जपण्याचा वाढवण्याचा प्रयत्न करतात आणि या ठिकाणी बैलाची जोडी त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. कृषी प्रदर्शन अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आलोय. त्या भागामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या पद्धतीचे कोंबडा या ठिकाणी आहेत. या बाजूला तुम्ही बघू शकता की वरती शेळ्याचं पालन केलंय, खाली कोंबड्याचं पालन केलंय. नेमकं काय वैशिष्ट्य आहे ह्याच्याकडून जाणून घेऊया. साहेब, खरं तर काय वैशिष्ट्य आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटी तुम्ही कुठून आले आणि कसं डेव्हलप केलंय?
अं, ह्या खरं तर आमच्या व्हेरायटीज नाहीये. परसबागेसाठी म्हणजे अं, परसबागेसाठी मी नेमकं ह्या केव्हीके हा व्हेरायटीज विकतात. त्यातलं वनराज, ही वनराज आहे, ते हे कावेरी आहे, ती वनराज आहे, नंतर कडकनाथ आणि ब्लॅक ॲस्ट्रॉलॉप आहे. तर कावेरी अशी व्हेरायटी आहे जी दोनशे अंडे देते वर्षात.
हा
ते थोड्या वेळासाठी खुडूक पडते, पण जवळपास असं म्हणतात की चोवीस तासात एक अंडे देते. थोड्या तीन चार महिन्यासाठी खुडूक पडते म्हणून जवळपास दोनशे अंडे देते वर्षात.
हा हा.
नंतर वनराजचं वजन खूप जास्त होते. वनराजची ती क्वालिटी आहे.
किती पर्यंत वजन भरतंय?
तो आता एक वर्षाच्या वर झालाय, त्याचं वजन सहा किलो झालंय. हा, सहा किलो वजन झालंय आणि त्याची अंडी पण दीडशे ते एकशे ऐंशी अंड्यांपर्यंत अंडी निघतात.
सहा किलो वजन. हम्म.
नंतर कडकनाथचं वैशिष्ट्य तर माहिती असेल तुम्हाला, त्यांचं रक्त काळं असतं, नंतर मांस पण काळं असतं आणि त्यात आयर्नचं प्रमाण जास्त असतं.
हा हा हा. ओके. हा हा.
आणि ब्लॅक ॲस्ट्रोलॉप ही ऑस्ट्रेलियाची व्हेरायटी आहे मूळची, ती अंड्यांसाठी फेमस आहे.
हम्म. बर.
तिची एक क्वालिटी आहे की ती कधीच खुडूक पडत नाही आणि दोन दिवसातून एक अंड तरी किमान देते. म्हणजे तिची अंडी कमीत कमी दोनशेच्या वर राहते अंडी.
दीडशे दोनशे. ओके.
नंतर ही इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टमचं उदाहरण आहे.
हा हा.
त्यात अं, म्हणजे आम्ही हे डेमो तयार केलं एक.
ओके.
त्यात काय होते, वर शेळ्या आहेत बघा, शेळ्यांची जी विष्ठा असते ती कोंबड्यांकडे जाते.
हा हा. खाली कोंबडा. हा
हा, मग कोंबड्या ते विष्ठा खाणार आणि कोंबड्यांची जी विष्ठा आहे ती खाली अं, शेतात तळ्यात पडणार.
हा हा. काय आणि ते पॅक आहे ना, ते कसं पडते काय?
नाही, तिथं ट्रे आहे, त्या ट्रे मध्ये गॅप आहे मध्ये, तिथून ते खाली शेळ्यांची विष्ठा पडते.
ओके, ओके. हा, हा.
मग कोंबड्यांनी ती विष्ठा खाल्ल्यानंतर कोंबड्यांची विष्ठा खाली तळ्यात पडणार.
म्हणजे अगदी कमी जागेत ते जास्त
हा, कमी जागेत. आणि काय विषय होणार आता, ती माशांनी ती विष्ठा खाल्ली की हीच आपण खत बनवून अं, म्हणजे याला टाकू शकतो, मुरघास वगैरे बनवू शकतो आणि ते शेळ्यांना देऊ शकतो परत.
हा. हा.
मग ती सायकल कंटिन्यू राहणार असं.
अतिशय महत्वाचा महत्वाचा व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये बघायला भेटतोय.
इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम.
कोंबड्याचं वैशिष्ट्य सांगितलं, जवळपास सहा किलोचा, एक वर्षाचा कोंबड्या सहा किलो पर्यंत वजन भरते. कडकनाथची तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. अंडी देणारी कोंबडी खरं तर प्रामुख्याने आपल्या गावामध्ये अं, कोंबड्या खुडूक बसल्यामुळे कुठं शेतकऱ्याला परवडत नाही, शेतकऱ्याचं नुकसान होतं या. पण सातत्याने जर तुम्हाला वर्षामध्ये जर एखादी कोंबडी दोनशे पर्यंत जर अंडी दिली तर ते शेतकऱ्याला प्रामुख्याने परवडू शकते. आणि हे जर त्यांनी ते डेमो केला तर अतिशय महत्वाचा, कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न देणार आहे. वरती आहेत, खाली कोंबड्या आहेत, खाली त्याच्या पाठीमागं खाली मा- मासे आहेत. अशा पद्धतीचे आपण त्या ठिकाणी शेतामध्ये किंवा आपण या पद्धतीचा प्रयोग करून आपलं उत्पन्न वाढवू शकता. मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की हा रेडा, रेड्याची किंमत किती आहे माहिती आहे? एक कोटी रुपये किंमत आहे. जर रेडा बघताय तुम्ही की अतिशय मोठा, लोकांची गर्दी त्या ठिकाणी आहे. एक कोटीचा हा ठिकाणी रेडा तुम्हाला बघायला मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण कृषी दोन हजार पंचवीसच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आलोय. तर या भागामध्ये खाद्य संस्कृती आहे. खरं तर वेगवेगळ्या महिला बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळे आपले घरगुती प्रोडक्ट या ठिकाणी खायला भेटतात. अनेक या ठिकाणी शेतकऱ्यांचे सुद्धा प्रतिसाद या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. तर तर कृषी दोन हजार पंचवीस ला आपण व्हिडिओला सुरुवात केल्यापासून वेगळ्या व्हरायटी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवत आलोय, वेगळ्या कंपनीचे डेमो प्लॉट तुम्हाला दाखवत आलोय. पण प्रामुख्याने यामध्ये आकर्षक ठरलेलं हे आर्डोशीलच्या वेगळ्या व्हरायटी प्रामुख्याने बघायला मिळाल्या. सर्वात महत्वाचं म्हणजे झेंडू असेल, अ, पपई असेल आणि पपईमध्ये सुद्धा त्या ठिकाणी अ, विक्रम सत्याहत्तर जी नवीन व्हरायटी आणली ती सुद्धा अतिशय महत्वाचे. कलिंगड असेल, खरबूज असेल, कली खरबुजा सुद्धा प्लॉट तुम्हाला त्या ठिकाणी डेमो प्लॉट त्या ठिकाणी बघायला मिळाला. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एक कोटीचा रेडा आणि त्यासोबत वेगवेगळे प्राणी त्या ठिकाणी, पक्षी तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.